आलो आम्ही अयोध्या नगरीमध्ये आणि हा एक आता हॉल घेतला आहे सगळा मोठाच्या मोठा, कारण ते अलग अलग रूममध्ये खूप प्रॉब्लेम होतो सगळ्यांना. मग आता एक मोठाच हॉल घेतला आहे आणि आता चार्जिंग लावलं आहे मी इकडं. खूप हालत बेकार आहे माझी सध्या. ह्या नगरीमध्ये आलो आहे आम्ही आता आणि आता ही शरयू नदी आहे. आता ह्याच्यामध्ये स्नान करायचं सगळ्यांना शरयू नदीमध्ये, अयोध्यामध्ये, अयोध्या नगरी. आणि आता इथं स्नान करायचं आहे आणि नंतर श्रीरामाचं दर्शनाला जायचं. श्रीराम. तर आता आम्ही आलो अयोध्या नगरीमध्ये. थोडंसं आम्ही लॉजवरती गेलो, थोडं फ्रेश झालो, नाश्ता केला. आता शरयू नदीमध्ये स्नान करण्यासाठी आलो आहे आणि ऊन खूप आहे, भयानक ऊन आहे इकडे. आणि इकडं सूर्य 2 तास लवकर उगवतो, त्यामुळं भयानक हीट आहे. आणि आता चाललो शरयू नदीमध्ये स्नान करण्यासाठी अयोध्या नगरीमध्ये. आणि अयोध्या खूप छान आहे, खूप पॉझिटिव्ह फील झालं इकडं. काशीमध्ये थोडेसे बॅड अनुभव आले आम्हाला तिथल्या लोकांचे वगैरे. म्हटलं काशी केली आम्ही, चांगलीच काशी झाली आमची. आता आम्ही आलो अयोध्यामध्ये. सो आता चला तर प्रवास. आणि आता बॅटरी फुल ऑन आहे आपली मोबाईलची. नदीमध्ये आस्वाद घेतात आहेत. हे, जय श्रीराम. काही आता आम्ही शरयू नदीमध्ये मस्त आंघोळ करतात आहेत घाटावरती. खूप थंड पाणी आहे. काल आम्ही गंगेवरती आंघोळ केली, आज शरयू नदीवरती आणि आता सगळे तिकडे आहेत. जय श्रीराम. यायला तयार नाही कोणी. सो गाईज, शरयू नदी, अयोध्या नगरीमध्ये. महाराष्ट्र फ्रेंड्स, तर आता आम्ही सगळे लेडीज लेडीज चाललो आहे लॉजवरती. तर आता आम्हाला थोडंसं चेंज व्हायचं, साड्या घालायचे, नंतर राम मंदिरात जाणार आहे. बाकी चिल्लर पार्टी सगळी नदीत आंघोळ करतात आहेत, ती मागून येणार आहे.
आम्ही चाललोय, ये आम्ही चाललो टुकटुक गाडीत अयोध्या नगरी. अरे, यांनी खूप फिरवलं.
मगाशी ते उपयोगी आलं. सीताराम विहार कुंज नाव आहे त्याचं.
लागलोय सगळं.
हनुमान बाग.
व्हिडिओमुळं ॲड्रेस कळला आम्हाला ना. काय मग ब्लॉगर, व्हिडिओ ऑन करू. अयोध्या किसको आना है? अयोध्या, अयोध्या, जल्दी चलो. सो फायनली आम्ही आलो आहे. इथं आपलं लॉजिंग आहे. आता फटाफट आम्ही आवरून घेतो आणि परत आपल्याला मंदिरात जायचं. हे जुन्या, हे बघ, जुन्या इमारती बघा कशा आहेत.
बघ किती छान आहे तुम्ही अजून.
मग चढत नव्हती, आम्हाला गाडीतून उतरवलं. आता आम्ही बस, आता तुम्हाला पण उतरावं लागतंय. भैया, भैया, रुको.
बस की बाय.
उठ उठ.
महाराज की जय, जय भवानी,
जय शिवराय. ते ना क्या बोलते हैं इसको? लिट्टी चोखा ना?
इसको बोलते हैं लिट्टी चोखा.
लिट्टी चोखा, यस. हम लोग खाएंगे भी, मंदिर जा रहे हैं तो. आने कितने का है? दर्शन करके आते हैं.
30 के दो.
30 का दो. और किसके साथ खाते हैं?
इसका साथ में भरता मिलेगा, आलू, बैंगन, टमाटर.
भरता. अच्छा. आम्ही आलोय आता, फायनली आम्ही आलोय आता अयोध्या नगरीत.
मी आता आलो अयोध्या मंदिरामध्ये. समोर अयोध्या मंदिर आहे आणि आम्ही आता सगळे चाललो फायनल राम मंदिरमध्ये. भरपूर पोलीस तैनात आहे तिकडे. आता आम्ही आत एंटर केलाय. तर आता तर मोबाईल आहेत, पण आत मोबाईल घेऊन नाही जाऊ देणार, तर ते सील होतात मोबाईल. सो आता तुम्हाला जेवढी अयोध्या दाखवत आहे ती मला तेवढी मी दाखवते. अरे, माझ्या चप्पलवर पाय देऊ नको, तू पुढे हो. पुढे तू.
भक्ती कुठे आहे, भक्ती?
चल, चल, चल. ते झाड बघ किती. आता इकडे सगळी मिलिटरी आणि पोलीस दोन्ही पण तैनात आहेत श्रीराम मंदिरमध्ये. इथून सगळं लॉक होणार आमचे मोबाईल, जुते, चप्पल, बॅग सगळं. आणि आता इथून मी नाही शूट करू शकणार. सो प्लीज, तुम्हाला आता एवढीच अयोध्या बघायला भेटणार आहे. सेम ना बाबा. जय श्रीराम. सो फायनली आता इथं मोबाईलची चेकिंग झाली आमची, सगळे बॅग वगैरे. आणि लकीली त्यांनी मोबाईल तर आत्ता आत तरी आणून दिलेत, पण आता आत माहिती नाही मंदिरात जाताना. सो हे सुंदरसं असं खूप सुंदर आणि पवित्र वाटतं इथे. पॉझिटिव्हिटी एवढी जाणवते ना आम्हाला सकाळपासून, जसं आम्ही एंटर केलं आहे अयोध्यामध्ये. खूप छान. आम्हाला काशीमध्ये थोडेसे बॅड अनुभव आले, पण काशी छान होती, बट हां, पण अयोध्या तितकीच सुंदर आहे. सो नक्कीच तुम्ही अयोध्याला या. पिशव्या दिले त्यांनी, ज्याचे चप्पल सगळे टाकायचे.
तर अशा प्रकारे बघू शकता, आता आम्ही बाहेर निघालो, एक्झिट वरून आम्ही बाहेर होतोय, म्हणजे दरवाजातून बाहेर निघतोय. खूप सुंदर अनुभव आला. खरं प्रत्येकाने राम मंदिराचं दर्शन घ्यायला पाहिजे, म्हणजे राम मंदिरातील रामाचं, श्री प्रभू रामाचं दर्शन घ्यायलाच पाहिजे. आणि आता
कंपल्सरी प्रसाद घेऊनच जावा लागतो. I guess, मला वाटतं खीर किंवा दाल खिचडी आहे. ये क्या है? खिचडी है क्या? तर खिचडी आहे. Finally आता आम्ही बाहेर निघालोय. लेकरांनी शॉपिंग केली इकडं. अरुण ही पर्स घेतली. भक्ती, तुझी पर्स दाखव. आणि भक्तीने ही पर्स घेतली. आता आम्ही चालत चालत आमच्या लॉजपर्यंत जाणार आहे. आज 2 वाजता आमची परत ट्रेन आहे. <coughs> लिट्टी चोखा घेतोय अयोध्यामध्ये. खूप छान डिश असती, तुम्ही बघू शकता. अच्छा, त्यांनी मॅश. हा हा, इकडे बघ बघ. फायनली आम्ही निघालोय आमच्या लॉजवरती आणि या आहेत अयोध्येच्या गल्ली. खूप थकायला झालंय. आता 2 वाजताची आमची ट्रेन आहे परत मथुरा.
यार, एक दिवस पण
वृंदावन.
मला सकाळपासून इथेच आणून सोडतात आहेत.
यहाँ पे रहने का है क्या भैया? सुनिए
हनुमान बाग में जाना है हमें.
सुनिए भैया,
बताया सीधा जानकी महल जाबे चले
अरे जानकी महल नाही, काय ग नाव आपलं विसरले.
जानकी में सुनो भैया,
अगं तू कॉल कर ग बाबू आम्हाला. सीताराम विहार.
भैया सीताराम विहार में हमें छोड़ना है. हनुमान क्या ग मंदिर हनुमान बाग में.
सीता कुंज.
हनुमान बाग एक ही सर। हेलो मैम, आप यहीं से पैदल जा सकते हैं, यहीं सामने ही है।
नहीं नहीं, सामने नहीं है.
भैया अभी हम लोग बहुत थके.
अगं बाबू, आम्हाला कॉल कर ग.
सकाळी पण इथून सोडलं होतं.
तुम्ही सकाळ तुमचं डोकं लावायला लागलाय.
यही है, यही है सर।
मम्मी, सकाळी काय झालं?
हाँ, यही एरिया है।
हे सापडलं तर आम्ही इथं इथल्या इथेच फिरतो, पण हे इथेच आणून सोडतो ते सकाळपासून.
सुनिए ना, ये कैसे महल है?
भैया ये कौन सा महल है?
तुम्हारी बात
हाँ,
ये कौन सा महल है? ये जानकी.
यहाँ पे रहने क्या जगह है क्या?
हाँ, रहने का जगह है।
ये कैसे पर डे कैसे?
पर डे पे ब्रांच है, आप यहाँ पे बात करेंगे।
नहीं, अभी तो हम जा रहे हैं, लेकिन नेक्स्ट क्या बोलते हैं?
अच्छा, आप हाँ
नेक्स्ट, बाकी तो आप आके कार्ड ले लीजिए।
अच्छा, सुबह से हम लोग को हर वो कोई ऑटो वाला इधर आके छोड़ रहा है.
बाकी आप कार्ड ले लीजिए, कार्ड लेने से आप।
अरे खरंच कार्ड घे का?
अच्छा, आप दे सकते हो क्या कार्ड? सकाळपासून ॲक्च्युली आमचं जे हॉटेल आहे ते खूप जवळ आहे. जानकी महल में दो बार आके छोड़ा है, सुबह भी छोड़ा था गलती से.
भाई मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
अभी वो हनुमान बाग में चलिए भैया. हे तुम्ही बघू शकता अयोध्या नगरी. सोडलं आपल्याला.
अरे चावी कुणाकडे आहे?
तर आता आम्ही फायनली आलो. चावी आता यार तो एक तर प्रश्नच आहे. आणि इकडे खूप माकडं आहेत. ॲक्च्युली आमच्या ते गॅलरीचा दरवाजा ओपन करून आला होता.